सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दहा तारखेला स्मार्ट आणि प्रिपेड मीटर बसवण्याचा जो निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे आणि त्याचा ठेका अदानी उद्योग समूहाला दिलेला आहे, तर या विरोधामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दहा तारखेला कुडाळ येथे अधीक्षक अभियंत्याच्या कार्यालयावर एक व्यापक मोठा मोर्चा आयोजित केला आहे. हा मोर्चा वीज ग्राहक संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली असून या मोर्चामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटना मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. किमान दहा हजार लोक या मोर्चाला येतील अशी अशी तयारी गेले आठ दहा दिवसामध्ये आम्ही केलेली आहे. खरं तर हा मोर्चा म्हणजे राज्य सरकारचं जे खाजगीकरणाच्या बद्दलचं जे धोरण आहे या धोरणाच्या विरोधामध्ये ही लढाई आहे. अदानी आणि तत्सम जे कोण भांडवलदार आहेत या भांडवलदारांच्या विरोधातली ही लढाई आहे. ही लढाई सामान्य माणूस जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा ती जिंकतो या असा आतापर्यंतचा महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि या अनुषंगानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व वीज ग्राहकांना आम्ही नम्र आवाहन करत आहोत की जर आपली होणारी लूट थांबायची असेल, भविष्यामध्ये आपल्या हक्काची वीज आपल्या ताब्यात राहायची असेल तर येणाऱ्या दहा तारखेला मोठ्या संख्येनं आपण या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने मी आपल्याला करत आहे.